आम्ही गेलो होतो हॉटेल जाईला आणि तिकडे इंस्टाग्रामवरची एवढी फेमस व्यक्ती भेटेल असं वाटलं नव्हतं. नमस्कार मंडळी, मी आहे अक्षय, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉग मध्ये. चालली होती आमची घाई, कारण आम्ही चाललो होतो हॉटेल जाई. नाव तर लय ऐकलं होतं, आज म्हटलं आपण जाऊन दूध का दूध पाणी का पाणी करू. पण हॉटेलला पोहोचायला आम्हाला एवढा संघर्ष करायला लागेल असं वाटलं नव्हतं, कारण असलं खतरनाक ट्रॅफिक झालं होतं की जिथं गुगल मॅप 8 मिनिटाचा रोड दाखवत होता, आम्हाला पोहोचायला 28 मिनिटं लागली. त्यात या गर्दीमुळे आमची चुकामुक झाली. अरुण सर माग, आम्ही पुढे. थोडा रस्ता मोकळा झाला की गाडी साईडला लावली आणि पहिला अरुण सरांना फोन करून घेतला. फायनली भेटलो, मग निघालो हॉटेलला. एवढा संघर्ष करून आलोय म्हणजे जेवण पण तसंच पाहिजे ही अपेक्षा ठेवून आम्ही एंट्री मारली. एंट्री मारली तसं पुढे भेटलं हॉटेलचं मालक आणि सोबत होतं सातारचा व्लॉगर आदी. माझ्या ब्लॉगिंग जर्नीमध्ये मी First Time एका ब्लॉगरला भेटलो होतो, त्यामुळे मी खूप खुश होतो, कारण ब्लॉगिंग क्षेत्रामध्ये येणाऱ्या अडचणी, शंका, अजून बरंच काही विचारायला मला कोणीतरी भेटलं होतं. आमची चर्चा चालू झाली, पण आम्ही पहिल्यांदाच भेटतोय असं वाटलंच नाही. आमचं इकडे बोलणं चालूच होतं, पण इकडे डेबे सरांना मात्र काही दम निघत नव्हता, कारण बिचारा दुपारपासून उपाशी होतं. आम्ही म्हटलं पहिल्यांदा जेवूनच घेऊ, कारण गर्दी पण वाढली होती, लोक अक्षरशः नंबर लावून बसले होते. मग बसलो जेवायला, थाळी आली. आता म्हटलं पहिला मिस्टर डेब्यांचा फीडबॅक घेऊ, एवढा संघर्ष करून आले ते. व्हेजची क्वालिटी तर अरुण सरांनाच माहिती होती. जागा नसल्यामुळे आमच्यासोबत एक काका बसले होते, त्यांना पण म्हटलं विचारावं नक्की काय फीडबॅक आहे.
काका, जेवण कसं काय?
फीडबॅक घेऊन मी पण चालू केलं. ज्यांना प्रॉपर डवारा खायचे त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. जेवण करून निघालाच होतो, तिथं आपल्याला हे दादा भेटले, खूप भारी वाटलं. जर तुम्हाला पण हा व्हिडिओ भारी वाटला असेल तर लाईक आणि फॉलो करून जावा. धन्यवाद.